मस्त असे कोरीयन चिली गारलिक पोटॅटो तयार झालेले आहेत. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. त्यासाठी मी इथे दोन बटाटे घेतलेत मोठे उकडून, ते आपण स्मॅशरच्या साहाय्याने त्याचं चांगलं एकजीव करून घेऊया. अजिबात तुकडे त्याच्यामध्ये ठेवायचे नाहीत, म्हणजे ते आकाराने चांगले होतात. आता बटाटा आपला चांगला स्मॅश करून झालेला आहे. यात आता आपण तीन ते चार चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. चार चमचे मी घातले. आता हे आपण हाताने व्यवस्थित सगळं मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं चवीनुसार पाव चमचा मीठ घातले मी याच्यामध्ये. हाताने व्यवस्थित मिक्स करून पाणी अजिबात घालायचं नाही. व्यवस्थित त्याचा गोळा तयार करून घेतला आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्यातला एक गोळा घेऊन मळून व्यवस्थित आपण चॉपिंग बोर्डवरती त्याचा लांबट असा रोल तयार करून घेऊया. असा रोल त्याचे एक एक इंचाचे तुकडे करून घेऊया आणि त्यातला एक गोळा घेऊन हातावरती थोडा मळायचा आणि थोडासा प्रेस करायचा आणि बाटलीच्या सहाय्याने त्याला मशरूमसारखा आकार द्यायचा. बाटली मधोमध ठेवायची आणि थोडी प्रेस करायची, असा मस्त आकार येतो त्याला. असे आपण तुम्हाला मी एक दुसरा करून दाखवते. गोळा हातावरती फिरवून घ्यायचा, थोडा प्रेस करायचा आणि बाटलीवरून थोडीशी अशी दाबून त्याला मस्त असा आकार द्यायचा. असे मी आता सगळे बटाट्याचे मशरूम तयार करून घेते. असे सगळे तयार झालेले आहेत. इथे मी गॅसवर कढईमध्ये पाणी गरम करून ठेवले, चांगलं उकळले पाणी, त्याच्यामध्ये आपण हे बटाट्याचे गोळे टाकणार आहोत आणि एक पाच ते सात मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. हे बटाटे शिजले की आपोआप वरती येतात. वरती आले शिजून की समजायचं की छान शिजलेले आहेत. पाच ते सात मिनटं लागतात त्याला. तुम्ही बघू शकताय बटाटे सगळे वरती आलेले आहेत. आता ते आपण काढून घेऊया. पण काढायचेसुद्धा प्लेटमध्ये नाही, तर इथे मी बर्फाचं पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये ते काढून घ्यायचे, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेसिंग थांबते आणि बटाट्याचा आकार तसाच राहतो. असेच मी सगळे वाफवून घेते आणि गार पाण्यात काढून घेते. इथे मी कढई घेतली आहे, गॅस बंद आहे. त्याच्यामध्ये इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात बारीक कापून, त्या घेऊया आपण. त्याच्यामध्ये थोडासा पातीचा कांदा बारीक चिरलेला घालूया, एक चमचा काश्मीरी लाल पि पावडर घालूया आणि एक चमचा पांढरे तीळ घालूया. इथे मी बाजूच्या गॅसवर तेल गरम करून घेतले, चांगलं कडकडीत तापले ते त्याच्यावरती घालूया आणि मिक्स करूया व्यवस्थित. मसाला सगळा मिक्स झाला की आपण जे बटाट्याचे मशरूम करून घेतलेले आहेत ते आपण त्यामध्ये घालूया पाण्यातून काढून आणि व्यवस्थित मिक्स करूया.
म्हणजे मसाला सगळा आपल्या बटाट्याला लागेल. असे व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता ते आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप छान लागतात सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळच्या नाश्त्याला. लहान मुलांना तर हे खूप आवडतात. असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. वरून थोडीशी कांद्याची पात आणि थोडे सफेद तीळ स्प्रिंकल करूया. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.